मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या लाडक्या बहिणीची KYC करून घेतली असेल तर आता ही KYC successful झाली की नाही त्या संदर्भामध्ये आपल्याला पावती डाउनलोड करायची आहे. आता ही पावती कुठे आणि कशी डाउनलोड करायची हे आपण आज व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला यायचं आहे गुगलवर आणि इथे आल्यानंतर टाईप करायचं आहे आधार सीडिंग. तुम्ही इथे पाहू शकता आधारशी संबंधित असलेली अधिकृत वेबसाईट तुमच्यासमोर येईल. या वेबसाईटला तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने ओपन झाल्यानंतर तुम्हाला खालच्या बाजूला थोडं स्क्रोल करायचं आहे आणि इथे आल्यानंतर आधार हिस्टोरीला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इनला क्लिक करायचं. इथे तुमचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर हा जो कॅप्चा दिसतो तो इथे भरायचा आणि लॉग इन विथ OTPला क्लिक करायचं आहे. तुमच्या आधार क्रमांकाशी लिंक असलेल्या मोबाईलवर 6 अंकी OTP येईल, तो OTP इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर लॉग इनला क्लिक करायचं आहे. इथे आता तुम्ही अशा पद्धतीने लॉग इन होऊ शकता. वरच्या बाजूला तुमचा फोटो दिसेल. इथे आल्यानंतर भरपूर अशा सर्व्हिस तुम्हाला इथे पाहायला भेटतात. तर आपल्याला इथे ऑथेंटिकेशन हिस्टोरीला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर आपण इथे सिलेक्ट, तुम्ही इथे पाहू शकता आपण जी KYC केली आहे ती कोणत्या माध्यमातून केली आहे, बायोमॅट्रिक अँड OTP. तर इथे आपल्याला आपण ही जी KYC केली आहे ती OTPद्वारे केली आहे, तर OTPला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण KYC कोणत्या तारखेच्या दरम्यान केली आहे ती सुरुवातीची तारीख क्लिक करायची आणि लास्ट डेट आपल्याला इथे सिलेक्ट करायची आहे. तर आता इथे तारीख टाकून झाल्यानंतर फेस ऑथेंटिकेशन हिस्टरीला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही, इथे सर्व हिस्ट्री तुमची आलेली आहे. तर OTP through आपण KYC केलेली आहे आणि जे स्टेटस दिसतंय ते सक्सेसफुल आहे आणि DIT government of Maharashtra म्हणजेच ही जी आपली KYC आहे ही सक्सेसफुल इथं झालेली आहे. तुम्हाला इथे DIT government of Maharashtra असे आले असेल तर तुम्ही आता इथे समजू शकता की ही KYC आहे ती सक्सेसफुली झालेली आहे. तर इथे खालच्या बाजूला बघा डाउनलोड PDF आहे. अशा पद्धतीने ही PDF download तुम्हाला होते आणि तुमची KYC झाली की नाही हे आपल्याला लक्षात येते. इथे बघा आता PDF download झालेली आहे. आता इथे ही PDF download होण्यासाठी पासवर्ड टाकावा लागतो. तर तुमचा जे नाव आहे तुमच्या नावाचे सुरुवातीचे 4 अक्षर तुम्हाला इथे टाकायचे आणि जन्मवर्ष टाकायचं आहे. त्यानंतर ही जी PDF आहे ती ओपन होणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपली ही KYC आहे ती OTP throw केलेली आहे, त्याची तारीख आपल्याला आली आहे, टाईम आलेला आहे. त्यानंतर ऑथेंटिकेशन नेम म्हणजे DIT government of Maharashtra आलेला आहे. आपला जो काही रिस्पॉन्स कोड आहे तो आहे, ID आलेला आहे आणि ऑथेंटिकेशन रिस्पॉन्स सक्सेसफुल आहे. म्हणजे जी आपण लाडक्या बहिणीची KYC केलेली आहे ती KYC इथे सक्सेसफुल झालेली आहे. थोडक्यात मित्रांनो, आपण आपल्या आधारशी संबंधित जे काही OTP KYC वगैरे करतो ती सर्व हिस्टरी आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. अशा पद्धतीने तुम्ही आपण ज्या ज्या वेळेस आपण हा आपला आधार कार्ड यूज करू त्यावेळेस तुम्हाला सर्व माहिती त्याची हिस्टरी आपल्याला इथे पाहायला भेटते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण लाडक्या बहीण योजनेची KYC केलेली आहे आणि पावती डाउनलोड कसे करायची हे पाहिलं. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. हा व्हिडिओ इतर आपल्या लाडक्या बहिणींना आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि भेटूया पुन्हा एकदा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.